नमस्कार रसिक हो, परत एकदा आपल्यासमोर घेऊन आलोय माझी एक कविता. तू तितकी सुंदर नसती मला कशास कविता सुचती. तू तितकी सुंदर नसती मला कशास कविता सुचती. तुझे डोळे नितळ नसते मला कशास जग दिसते. तुझे डोळे नितळ नसते मला कशास जग दिसते. तुझा हात हातात नसता भरकटून गेला असता रस्ता. तुझा हात हातात नसता भरकटून गेला असता रस्ता. तू तितकी लाघवी नसती मला कशास येती मस्ती. तू तितकी लाघवी नसती मला कशास येती मस्ती. तू तितकी सुंदर नसती मला कशास कविता सुचती. तू तितकी सुंदर नसती मला कशास कविता सुचती. कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.